असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
आज आहे 21 नोव्हेंबर 2024 आणि या ठिकाणी माझ्या ह्या चणाच्या 18 एकरच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आमच्या गावातले नाथसीडचे अधिकारी माऊली डक आणि धानुका सीड्स कंपनीचे अधिकारी हे या ठिकाणी खास करून चण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि पाहू शकता, हे माझा 18 एकरचा चणा आहे आणि या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी पीक पाहणी केली आणि पिकामध्ये मर आहे का काय हे त्यांनी सगळं पाहणी करत आहेत. तर या ठिकाणी मी खास करून परत एकदा शेतकऱ्याला अंदाज देत आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या जवळपास आता सांगायचं झालं तर म्हणजे 29 नोव्हेंबरपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, थंडी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण तुम्ही बघा, मी प्रत्येक 1 जानेवारीपासून म्हणतो की शेतकऱ्यांनी एक वहीमध्ये लिहून ठेवा. दरवर्षी महाराष्ट्रामध्ये 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर, 2, 3, 4, 5, 6, 7 डिसेंबरला महाराष्ट्रात दरवर्षी विजेच्या कडकडासह अवकाळी पाऊस पडतो, असं मी प्रत्येक भाषणामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून मी प्रत्येक वेळेस म्हणतो, तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवायचा. वर्षानुवर्ष 2 डिसेंबर ते 7 डिसेंबरमध्ये महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे, म्हणून हे असं सांगत असतो. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता एक काय झालं की बंगालच्या खाडीमध्ये त्या म्हणजे तामिळनाडूच्या तिकडं समुद्रामध्ये एक चक्रीवादळ 29 तारखेच्या दरम्यान तयार होणार आहे आणि त्याचं चक्रीवादळात रूपांतर झाल्याच्या नंतर 30 तारखेला मात्र तामिळनाडू, 29-30 तारखेला मात्र तामिळनाडूमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. पण तेच पाऊस काय होणार आहे, तसं आंध्राकडे येईल, ते आंध्रापासून तसे तेलंगणा आणि तसेच आपल्या मराठवाड्याकडे, महाराष्ट्राकडे मात्र 1, 2, 3 तारखेदरम्यान येण्याची शक्यता आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर 1 डिसेंबर, 2 डिसेंबर, 3 डिसेंबर दरम्यान आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. म्हणून हे आता निसा पूर्वकल्पना म्हणून तुम्हाला सगळ्याला सांगू इच्छितो. ज्यांची शेतीचे कामे करायचे असेल तर तुम्ही तुमचे करू शकता, कारण की राज्यामध्ये 1, 2, 3 डिसेंबर दरम्यान वातावरण खराब होणार आहे आणि पाऊस येण्याची शक्यता आहे, म्हणून हे पूर्वकल्पना म्हणून अंदाज येणार आहे. पण मी प्रत्येक वेळेस म्हणत असतो, दरवर्षी शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं, 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये अवकाळी पाऊस असतो. पण तुम्ही बघू शकता आता म्हणजे ती परिस्थिती, आता वातावरण तयार झालेलं आहे, म्हणून हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो. आणि या ठिकाणी मी शेतकऱ्यांमध्ये हे धानुका कंपनीचे अधिकारी तर ते म्हणले की तुमच्या प्लॉटमध्ये मर आहे, म्हणून या ठिकाणी त्यांनी मला या ठिकाणी दाखवली आणि या ठिकाणी त्यांनी पीक पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्याच्यामुळे खास करून शेतकऱ्याला चण्यामधील देखील व्हिडिओ दिलेला आहे. शेतकऱ्याला सांगतो की शेतामध्ये समजा एखाद्या झाडाला जर मर असेल तर हे झाड काय करायचे, उपटून घ्यायचे आणि शेताच्या धुऱ्यावर नेऊन टाकून द्यायचे. असं केल्याच्या नंतर तुमचे मर थांबून जाते. त्याच्यानंतर ह्या हरभऱ्याच्या मर थांबण्यासाठी चांगल्या कंपनीचं बुरशीनाशक मारणं खूप गरजेचं आहे, म्हणून हे सगळ्यांनी लक्षात द्यायचं. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगायचं की राज्यामध्ये म्हणजे 29 तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, पाऊस काय नाही. पण मात्र डिसेंबरमध्ये म्हणजे 1 डिसेंबर ते 3 डिसेंबर राज्यात वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत आणखीन वातावरणात बदल झाला तर आणखीन 2 दिवसांनी मेसेज दिला जाईल. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.